नमस्कार, Nilam's recipesमध्ये आज आपण बनवणार आहोत ताज्या मेथीची मठरी. गरमागरम चहा आणि त्यासोबत ही अजिबात तेलकट न होणारी मठरी किंवा मुलांना अदल्यामधल्या वेळेत काहीतरी खायचं असतं अशा वेळी ही घरी बनवलेली मठरी तुम्ही त्यांना खायला देऊ शकता. ही अजिबात तेलकट होत नाही आणि महिनाभर आरामात टिकते आणि अगदी खुसखुशीत होते. बनवायलाही खूप सोपी आहे. चला तर आपण ही बनवण्यासाठी लागणारे साहित्य पाहूयात. मी इथे एक वाटी मेथीची पाने स्वच्छ धुवून घेतली आहेत. दोन वाटी मैदा, कॉर्नफ्लोअर, तूप, हळद, पांढरे तीळ, तिखट मिरची पावडर, जिरे पावडर, ओवा आणि मीठ घेतले आहे. आता ही मेथीची पाने बारीक चिरून घेऊयात. अशा प्रकारे मेथीची पाने बारीक चिरून घ्यायची. अशा प्रकारे मेथीची पाने मी बारीक चिरून घेतली आहेत. आता आपण मेथीची मठरी बनवण्यासाठी लागणारे पीठ मळून घेऊयात. इथे मी एक बाउल घेतला आहे, त्यामध्ये हा मैदा टाकून घेऊया.
आता यामध्ये थोडीशी हळद, एक चमचा तिखट मिरची पावडर, दोन चमचे पांढरे तीळ, चार चमचे ओवा, दोन चमचे जिरे पावडर आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. आणि हे सर्व टाकल्याच्या नंतर हे चांगलं मिक्स करून घेऊयात. आता हे सर्व मिक्स करून घेतल्याच्या नंतर यामध्ये मेजरिंगच्या कपाने मी अर्धा कप तूप घेतले आहे, ते टाकून घेऊयात. आपला पोहे खायचा चमचा असतो त्याने जर हे तूप मोजले तर सात आठ चमचे हे तूप आहे. आता आपण यामध्ये मेथी टाकून घेऊयात. मेथी टाकल्याच्या नंतर हे चांगलं मिक्स करून घेऊया. मेथी टाकल्याच्या नंतर मी हे चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता आपण या पिठामध्ये थोडं थोडं लागेल असं पाणी टाकून हे पीठ मळून घेऊयात.
पीठ आपल्याला जास्त पातळ मळायचं नाही, घट्टच मळून घ्यायचं आहे. आता आपण याला तूप लावून घेऊयात. पीठ जर पातळ मळलं तर मठरी तेलकट होऊ शकतात, म्हणून हे पीठ घट्टच मळून घ्यायचं. आता आपण हे पीठ पाच मिनिट झाकून ठेवूयात आणि यासाठी लागणारा साठा बनवून घेऊयात.
इथे मी एक बाउल घेतला आहे, यामध्ये चार चमचे कॉर्नफ्लोअर टाकून घेऊया. आता यामध्ये तूप टाकून घ्यायचं. तूप टाकल्याच्या नंतर हे चांगलं मिक्स करून घेऊया. तूप आणि कॉर्नफ्लोअर चांगलं मिक्स झालंय. अशा प्रकारे आपला हा साठा तयार आहे.
आता आपण या कणकेचा चपातीला जसा गोळा बनवून घेतो त्यापेक्षा मोठा गोळा बनवून घ्यायचा. आता हा गोळा आपण लाटून घेऊयात. याची पातळ पोळी लाटून घ्यायची. पीठ जर घट्ट मळलेलं असेल तर आपल्याला ही पोळी लाटताना पीठ वगैरे लावायची गरज पडत नाही. तुम्ही पाहू शकता मी हे पीठ चांगलं घट्ट मळून घेतलं आहे, त्यामुळे ही पोळी लाटताना खाली अजिबात चिकटत नाहीये. अशा प्रकारे आपण ही पोळी लाटून घेऊयात. ही पोळी मी चांगली पातळ लाटून घेतली आहे. आता या पोळीवरती आपण साठा लावून घेऊयात. अगदी व्यवस्थित आणि एकसारखा साठा या पोळीवरती लावून घ्यायचा. साठा लावून झाल्यावर याचा रोल करून घ्यायचा आहे. अगदी हलक्या हाताने प्रेस करून याचा रोल करून घ्यायचा. रोल करून घेतला आहे. आता आपण याचे छोटे छोटे गोळे कट करून घेऊया. गोळे कट करून घेतल्याच्या नंतर ते एका बाउलमध्ये काढून घेऊयात. आता हा गोळा असा घेऊन हा प्रेस करून घ्यायचा आणि हा हलक्या हाताने लाटून घेऊया, म्हणजे याला लेयर्स खूप छान सुटतात. अशा पद्धतीने सर्व गोळे आपण लाटून घेऊयात.
अशा प्रकारे मी ह्या सर्व मठरी लाटून घेतल्या आहेत. आता आपण या तळून घेऊयात. गॅसवर मी एका कढईमध्ये तेल तापायला ठेवलं आहे. तेल चांगलं गरम झालं आहे. आता आपण या सर्व मठरी या तेलामध्ये तळून घेऊयात. तेल जास्त गरम करायचं नाही, तेल मध्यमच गरम करायचं. या पद्धतीने मीडियम टेम्परेचरवरतीच ही मठरी आपल्याला तळून घ्यायची आहे, तरच मठरीला लेयर्स भरपूर येतात. गॅसची फ्लेमसुद्धा मीडियमच ठेवायची. तर अशा पद्धतीने मीडियम टेम्परेचरवरती व्यवस्थित ह्या मठरी आपण तळून घेऊयात. तेलाचं टेम्परेचर जर एकदम कमी ठेवलं तर मठरी तेलकट होऊ शकते, म्हणून ही मीडियम टेम्परेचरवरच आपण तळून घ्यायची आहे. आता ही मठरी छान तळली गेली आहे. मीडियम टेम्परेचरवरती ही तळून घेतल्यामुळे लेयर्सही खूप छान आले आहेत. अशा प्रकारे या मठरीमधलं सर्व तेल नितळून घ्यायचं. आता आपण या एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता खूप छान असा हा रंग या मठरींना आला आहे. अशाच आपण बाकीच्याही सर्व मठरी तळून घेऊयात. अशा प्रकारे मी बाकीच्याही मठरी तळून घेतल्या आहेत. तुम्ही पाहू शकता खूप छान बिस्किटसारखा रंग या मठरींना आला आहे. या मठरी तुम्ही चहासोबत, सॉससोबत किंवा अशाच खाऊ शकता, खूप छान लागतात. तुम्हाला प्रवासातही नेण्यासाठी हा खूप छान पदार्थ आहे, नक्की बनवून बघा. लहान मुलांना मेथीची भाजी अजिबात आवडत नाही. अशा वेळी तुम्ही या पद्धतीने मेथीची मठरी बनवून त्यांना खायला दिली तर त्यांना नक्कीच आवडेल आणि ते आवडीनं नक्कीच खातील. अशा प्रकारे मस्त आणि कुरकुरीत अशी मेथीची मठरी तयार झाली आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. अशाच रेसिपी घेऊन पुन्हा भेटूयात.